श्रावण महिन्याची सांगता ही दर्श पिठोरी अमावस्याने होणार आहे. यंदा 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट ह्या दोन्ही दिवशी अमावस्या आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दर्श अमावस्या शनी अमावस्येला काही महत्त्वाच्या सेवा आणि उपाय आपल्याला बघायचे आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात आधी 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. म्हणजेच शुक्रवारी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि संध्याकाळी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते म्हणून शनिवारी अमावस्या आहे, पण शुक्रवारी सुद्धा अमावस्या आहे, कारण ती सकाळी 12 वाजून 56 मिनिटांनी लागणार आहे. काही उपाय आहे जे तुम्हाला शुक्रवारीच आवर्जून करायचे आहे आणि काही ज्या सेवा सांगणार आहेत त्या तुम्ही शनिवारी सुद्धा करू शकता. तर सगळ्यात आधी आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई नाग नरसोबा कधी काढायचं, म्हणजे जीवतीचा फोटो आहे तो कधी काढायचा. बघा, काही ठिकाणी नाग नरसोबा हा अमावस्या लागण्याच्या आधी काढायचा असतो. म्हणजेच काय, आपल्याला शुक्रवारी, आणि असं म्हटलं जातं की घरातल्या कर्त्या व्यक्तीने त्या नाग नरसोबाचा फोटो बघायचा नाही जेव्हा अमावस्या लागते. म्हणजेच तुम्हाला उद्या शुक्रवारी सकाळी उठून पटकन आवरून तो जो नाग नरसोबाचा फोटो आहे जो इथे तुम्हाला दिसतो आहे, तर तो तुम्हाला उद्या सकाळी उठल्या उठल्या लगेच काढून घ्यायचा आहे की जेणेकरून तुमच्या घरातला कर्ता व्यक्ती तो फोटो बघणार नाही. काही ठिकाणी असंच असतं की अमावस्या लागण्याच्या आधीच तो नागनरसोबा काढायचा. मग त्याच्या आधी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा, तो नागनरसोबा काढा. आता काही ठिकाणी ताई आमच्याकडे नागनरसोबा लावत नाही, आमच्याकडे फक्त तो जीवतीचा फोटो असतो. मग तुम्ही शुक्रवारी, कारण शुक्रवारी सुद्धा शुक्रवारचा दिवस हा सुद्धा म्हणजे पाचवा शुक्रवार येणार आहे, आपल्याला जीवतीची पूजा पण करायची आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही जीवतीची पूजा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळी तो नागनरसोबा किंवा जीवतीचा फोटो तुम्ही काढू शकता. बघा, काही ठिकाणी असं आहे की किंवा नागपंचमीला आपण लावतो तो नागनरसोबा, आणि जेव्हा अमावस्या सुरू होते त्याच्या आधी तो काढायचा असतो, कारण घरातल्या कर्त्या व्यक्तींनी तो फोटो बघू नये असं म्हणतात. आणि काही ठिकाणी ताई आम्ही जो फोटो आहे जीवतीचा तो आम्ही नागनरसोबाला नाही लावत, आम्ही श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी लावतो. जर तुम्ही तो फोटो श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी लावत असाल तर तुम्हाला तो शनिवारी सकाळी सकाळी तुम्हाला काढून घ्यायचा आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. आता तुम्हाला त्या फोटोबद्दल क्लिअर झालं असेल. दुसरं, पाचवा शुक्रवार आहे, अर्थात जीवतीची पूजा करू शकता, उपवास करू शकता. ताई आमचा शुक्रवार आहे, करू शकता. काही महिलांनी फक्त 5 शुक्रवार कबूल केले होते. ताई अमावस्येला उद्यापन चालतं का? होय, अमावस्येला लक्ष्मीचं उद्यापन चालतं. फक्त गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आपण सांगता आपण अमावस्येला करत नाही? हे खूप महत्त्वाचे प्रश्न होते ज्याचं उत्तर मी तुम्हाला आता दिलं आहे. बघा, अमावस्या म्हटलं तर हा दिवस तर पितरांसाठी समर्पित असतो. महिलांनी आपल्या घरात पितृदोष होऊ नये किंवा पितरांची अखंड कृपा आपल्यावर राहावी, काही अडचण असेल किंवा पितरांसंदर्भातल्या काही अडचणी असेल तर तुम्हाला काही उपाय आणि सेवा करायची आहे आणि हे खरं तर दर अमावस्येला करायला पाहिजे. सगळ्यात आधी ताई शुक्रवारी करायला आम्हाला जमणार नाही किंवा गावाला जायचं आहे किंवा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे शुक्रवारी, आम्ही शनिवारी करू शकतो का? होय, तुम्ही शनिवारी पण करू शकता, पण ते जरा लवकर करा. जरी सूर्याने बघितली आहे तरी सुद्धा शुक्रवारी तुम्ही लवकरात लवकर आघारी देण्याचा प्रयत्न करा. आता आघारी देणं म्हणजेच काय, तर आपण पितृपक्षामध्ये ज्या पद्धतीने आघारी देत असतो त्याच पद्धतीने आपल्याला दर अमावस्येला आघारी द्यायची आहे. जेव्हा आपल्यावर पितृदोष असतो ना तेव्हा कितीही देवाचं केलं, कारण तुमच्यामध्ये आणि त्या देवांमध्ये पितृ असतात, त्यांची सेवा करणं, त्यांच्या नावाने तर्पण विधी करणं खूप महत्त्वाचं असतं आणि रोज करणं शक्य नाही झालं तर अमावस्या हा दिवस त्यांच्यासाठीच आहे. जेवढी नकारात्मकता आयुष्यातून घालवण्यासाठी आहे त्याच पद्धतीने आपल्याला परमेश्वराची कृपा, पितरांची कृपा प्राप्त होणं तेवढे महत्त्वाचं आहे. खरं तर आषाढ अमावस्येला जे काही आपले पितृ आहे तर ते पितृलोकातून पृथ्वीवर येण्यासाठी निघतात. मग त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म, चांगले कर्म, सेवा करणं ही आपलं प्रथम कर्तव्य आहे. आता अमावस्येच्या दिवशी म्हणजे अगदी सकाळी तुम्ही शुक्रवारी शनिवारी तुम्हाला सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता काय होतं ना, दोन तिथी आल्यामुळे काही सेवा तुम्ही शुक्रवारी करा, काही तुम्ही शनिवारी करा. तर सकाळी उठून शनिवारी सूर्याला अर्घ्य द्यावे आणि ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा, 11 वेळा ते करावा. आणि ते जे अर्घ्य दिलेले पाणी आहे ते तुळशीला सोडून तुम्ही कुठे पण अर्पण करू शकता. दुसरं की आपल्याला जी जी काही आघारी द्यायची आहे तर ती शक्यतो शुक्रवारीच द्या, कारण अमावस्या लागलेली आहे. पितरांना आघारी देण्याचा जो मेन काळ असतो ना तो 11, 11:30, 12, 12:30, 1, 1:30 पर्यंत तुम्ही आघारी देऊ शकता. आघारी देणं आणि तर्पण विधी करणं, तर्पण विधी येत असेल तर तो तुम्ही आवर्जून करावा, नाहीतर आघारी तरी द्या, कारण तर्पण विधी कसा करायचा या संदर्भातली लवकरच माहिती येईलच. पण आता फक्त मी तुम्हाला आघारीचं सांगते. आघारी बघा, आता प्रत्येक वेळेस आपण सगळं काही करू शकत नाही, मग अशा वेळेस भात घ्यावा, भात लावायचा म्हणजे भात शिजवायचा, ज्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि दही आणि दह्यामध्ये तर जेव्हा आपण दही घेणार त्याच्यामध्ये साखर टाकू नका. दही भाताचा नैवेद्य आघारी आपल्याला द्यायची आहे. बघा, 3 त्याचे भाग करा. एक भाग असतो तो कावळ्यासाठी, एक भाग असतो तो गाईसाठी आणि एक असतो ज्याला आपण आघारी देणं म्हणतो. आघारी देणं तुम्हाला थोडक्यात सांगते की एखादं घमिलं घ्या किंवा कढई घ्या किंवा आपलं जे तवा असतो तवा घ्या, त्याच्यावर थोड्याशा गवऱ्या, थोडंसं लाकडं, खूप छान घरचं असं तूप आणि कापूर हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं असतं आणि ते घराच्या बाहेर ठेवायचं असतं, ज्याला आपण आघारी देणं म्हणतो. थोडक्यात सांगते. आणि दही आणि भात हे त्याच्यावर टाकायचं. जेव्हा ते प्रज्वलित होतं तेव्हा ते त्या दही भातावर टाकायचं आणि एक घास तो कावळ्याचा असणार आहे. आता काय होतं, आम्ही घराच्या बाहेर काढू शकत नाही, घरात केलं तर चालेल का? तर पितृ हे तुमच्या घराच्या बाहेर उमऱ्यावर बसलेले असतात, ते तुमच्या घरात येत नाही. अगदी 2-4 मिनिटं तरी तुम्ही ते बाहेर ठेवा आणि नंतर तुम्ही आणून तुमच्या घरात किंवा आघारी जिथं तुम्ही देणार आहे तिथे 5-10 मिनिटं ठेवा, नाहीतर तुम्ही घरात आणून तिथे ठेवू शकता, नाहीतर तुमच्या गॅलरीत ठेवू शकता. आणि जो दही भाताचा नैवेद्य जो कावळ्यासाठी ठेवला आहे, तर तो आता वातावरण असं आहे की पाऊस पाणी चालू आहे, तरीसुद्धा कुठला तरी प्राणी कुठला तरी पक्षी खाऊन जाईल याची काळजी घ्यावी. आमच्याकडे गाय नाही, आमच्याकडे कावळे नाही, त्यांचा घास काढून ठेवा, कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन ते नक्कीच ग्रहण करते. हे तुम्हाला करायचं आहे, उद्या करा किंवा परवा करा, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कारण अर्थात अमावस्या 2 तिथीला आलेली आहे, म्हणजे 2 दिवस आलेली आहे, ती एक तिथी 2 दिवस आलेली आहे. समजलं? आता तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. बघा, घरातली जेव्हा तुम्ही दरिद्री काढता, अर्थात शनिवार असणार आहे किंवा शुक्रवारी पण तुम्ही साफसफाई करू शकता, शनिवारी पण साफसफाई करू शकता. ते करून झाल्यावर देवाची पूजा करण्याच्या आधी तुम्हाला घरात बसून तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला करून, पितरांचं आसन वेगळं असतं, त्या आसनावर बसून पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ही सेवा तुमच्याकडनं झालीच पाहिजे, तुम्ही केलीच पाहिजे. ज्यांना पितृस्तुती स्तोत्र म्हणणं शक्य होत नाही त्यांनी पितृअष्टकम म्हणावं, पण शक्यतो पितृस्तुती स्तोत्रमच तुम्हाला पठण करायचं आहे. नाही माहिती तर युट्यूबला बघा, तुम्हाला मिळून जाईल. माझा व्हिडिओ दिसतो आहे म्हणजे तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम पण दिसेल. एकदाच ते पठण करायचं, ते पठण करून झाल्यावर मग तुम्ही देवपूजा करू शकता. आणि 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला आघारी द्यायची आहे. हे तुम्ही अगदी शुक्रवारी केलं तर सोन्याहून पिवळं, नाहीतर तुम्ही शनिवारी केलं तरी चालेल. ही तुम्हाला पितरांसाठी सेवा करायची आहे. पितरांच्या स्मरणार्थ या दिवशी दान करा. तुमच्या घरातून काहीतरी शिदा जाईल, काहीतरी कोणाच्या तरी घरचं एक टाइमाचं अन्न शिजेल, हे तुम्हाला बघायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आणि आता ते दान करण्यासाठी दानही योग्य व्यक्तीला करावं, ज्याला त्याची गरज आहे अशा व्यक्तीलाच तुम्हाला दान करायचं आहे. मग आता हे दान करत असताना तुम्ही चप्पल दान करावं, तुम्ही छत्री दान करा, तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर तुमच्या घरातली सवाष्णी केली असेल तर तिला तुम्ही साडी अर्पण करू शकता. गावामध्ये आजही अमावस्यावाल्या मावशी येतात, त्यांना तुम्ही कोरडा शिदा दान करू शकता. त्याच्यामध्ये येतं तेल येतं, गव्हाचं पीठ येतं, बाजरीचं पीठ येतं, ज्वारीचं पीठ असेल, जे तुमच्या घरात उपलब्ध आहे ते तुम्ही ते पीठ तिथे ठेवायचं. बरेच लोक कांदा किंवा बटाटा, लाल मिरची, तेल दान केलं खूप चांगलं असतं, तेलही तुम्ही करू शकता. यथाशक्ती दक्षिणा तुम्ही दान करू शकता. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला दान करायच्या आहेत. हे कधी करू शकता तुम्ही, गुरुवारी केलं, सॉरी तुम्ही शुक्रवारी केलं तरी चालेल किंवा तुम्ही शनिवारी केलं तरी चालेल. आता ताई आमच्याकडे अमावस्यावाल्या मावशी येत नाही, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या कडे जर काम करणाऱ्या येणाऱ्या ताई असेल तर त्यांना तुम्ही कोरडा शिधा यथाशक्ती देऊ शकता. थोडक्यात काय की कोणाच्याही घरचं एक टायमाचं अन्न शिजेल या पद्धतीने तुम्हाला दानधर्म करायचे आहे. आता हे करून झाल्यावर ह्या दिवशी मग तुम्ही ते शुक्रवारी करा किंवा शनिवारी करा, तुम्हाला हिरण्यदान करायचं आहे. हिरण्यदान करण्यासाठी जर जवळचे गुरुजी असेल, बघा सगळेच गुरुजी हिरण्यदान घेत नाही. आता मी जिथे दान करते आमच्याकडे केंद्रामध्ये गुरुजी येतात, त्यांच्याकडे दान करतो आम्ही. आणि ते दान म्हणजे काही खूप मोठं दान नाहीये. 11 रुपये दक्षिणा द्यायची, 1.25 पावशेर पेढे आणि एक जानवं जोड, या तीनच वस्तू दान करायच्या. बघा हे दान करण्याच्या आधी ना संकल्प करायचा, तो थोडक्यात सांगते, संकल्प करायचा. हे मी तुम्हाला नंतर इन डिटेल सांगणार आहे. संकल्प करा की मी ही या या कार्यासाठी किंवा माझ्या पितरांच्या स्मरणार्थ मी 11 अमावस्या हिरण्यदान करणार आहे. मग गुरुजी बघावा आणि त्यांना दान करावं. आता हिरण्यदान हे गुरुजींनाच करायचं असतं आणि यथाशक्ती यथाभक्ती दान करायचं असतं. सगळेच गुरुजी हिरण्यदान घेत नाही. जे कोणी 10व्याचे 13व्याचे कार्यक्रम करतात शक्यतो तेच गुरुजी दान घेतात, म्हणजे ते हिरण्यदान घेतात. मग शक्य असेल किंवा जर तुमच्याकडे कोणी घेणारे गुरुजी असेल तर आवर्जून त्यांना तुम्ही दान करू शकता या पद्धतीने. आता शनी अमावस्या आहे जसं मी तुम्हाला सांगितलं, तर ह्या दिवशी बघा तुम्ही अगदी शुक्रवारी किंवा शनिवारी पण पिंपळाचं एक झाड लावलं ना, जर तुमच्याकडनं शक्य असेल तर नक्कीच ते तुम्ही झाड लावू शकता, जवळपास कुठे पण लावू शकता, नाहीतर पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता. ह्या दिवशी हरी आणि हर यांची सेवा करायची आहे. श्रावण महिन्याची सांगता आहे. बऱ्याच घरात ना श्रावण महिन्यात रोज रुद्राभिषेक झाला आहे, तुमच्या घरात झाला असेल तर आवर्जून करा, नाहीतर शिवमहिमा झालं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याच घरातल्या शिवपिंडीला दही भाताचं लेपन करायचं आहे, ज्या पद्धतीने केंद्रातही सेवा केली जाते शेवटच्या दिवशी. आता ताई दही भाताचं लेपन तुम्ही शनिवारी करा, अतिउत्तम, कारण सूर्योदय आहे म्हणजे सूर्याने ती बघितलेली आहे. तर काहीच नाही, एवढासा भात आणि दही घ्यायचा, भातामध्ये मीठ टाकू नका, त्यात साखर टाकू नका, ते मिक्स करायचं आणि छानपैकी आपल्या शिवपिंडी आहे, मी दरवर्षी करतो, एवढं भारी वाटतं ना तुम्हाला काय सांगू, काहीच वेळ लागत नाही, म्हणजे ते बघायला पण इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटतं ना. तर छोटीशी आपल्या घरात शिवपिंड असते, त्याला चारही बाजूंनी पूर्ण दही भाताचं लेपन करायचं. एक बेलपण ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिनी नमः या मंत्राचं म्हणजे 108 वेळा तुम्ही 108 बेलपान असेल तरी उत्तम, नाही तर तुम्ही एक बेलपान पण अर्पण करू शकता आणि शिवअष्टोत्तर नामावलीचं पठण करू शकता. हे सगळं झाल्यावर, सगळी सेवा झाल्यावर जे काही दही भाताचं लेपन आपण केलं आहे ते काढून घ्यावं, तो घरातल्यांना तो प्रसाद ग्रहण करायला द्यावा आणि परत आपली शिवपिंड स्वच्छ करून जागेवर ठेवायची. तर ही तुम्हाला सेवा करायची आहे. तर हे आहे हर भेट, म्हणजे हर आणि आता हरीची हरिहर भेट ज्याला आपण म्हणतो, तर आपल्याला हरिहर सेवा करायची आहे. भगवान शंकरांची सेवा केली, आता भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान शंकर हे पितरांचे देव आहे आणि विष्णूंची सेवा केल्यावर आपल्या पितरांना सद्गती मिळते. म्हणून तर बद्रीनाथला गेल्यावर बरेच लोक चांगलं कार्य करत असता, तर्पण विधी करत असता, दानधर्म करत असता. मग आता आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची पण सेवा करायची आहे. ती काय, तर अर्थात तुम्ही तुळशीची सेवा करावी, तिकडे तिला जल अर्पण करावं, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दिवा लावावा. हे तुम्हाला शनिवारी करायचं आहे. आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता त्यांची पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. नक्कीच तुम्ही ही सेवा करा, कारण हरी आणि हरी यांची एकत्रित सेवा करण्याचा आपल्याला मान मिळतो आणि हा चान्स आपल्याला चुकवायचा नाही आहे. ह्या पद्धतीने शनी अमावस्या असल्यामुळे शनीच्या मंदिरात जाऊन गरजूंना दान करावं, ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा, एक वेळा तरी हनुमान चालिसाचं पठण करावं. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल तर माफी असावी, पण माहिती तेवढी महत्त्वाची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.